सातारा जिल्ह्यातील फलटण इथं महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात हॉटेल मालकानं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल केले असून त्यामध्ये डॉक्टर एकट्याच हॉटेलमध्ये प्रवेश करताना, रिसेप्शनवर साईन करताना आणि रूमकडे जाताना स्पष्टपणे दिसत आहेत. हॉटेल मालक दिलीप भोसले यांनी सांगितलं की डॉक्टर हॉटेलमध्ये एकट्याच आल्या होत्या, त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं. त्यांनी रूमकडे प्रवेश करून दरवाजा आतून बंद केला होता.
नाव सांगून सुरुवात.
मी सांगू?
डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरण आपल्या हॉटेलमध्ये झालं आणि त्यामधून मोठ्या प्रमाणावर विरोधकांसह अनेक राजकीय नेत्यांनी आपल्या हॉटेल मालकांवर आरोप केले. कसं बघता याकडे आणि काय सांगा?
नमस्कार, मी रणजित सिंह दिलीप सिंह भोसले, ओनर हॉटेलमध्ये फलटण. तेवीस तारखेला बावीसचा दिवस होता. सकाळी एक वाजून बावीस मिनिटांनी एम एच तेवीस पासिंगची एक ॲक्टिवा हॉटेल मोदीपच्या गेटच्या तिथं येऊन उभे राहिली. उभे राहिल्यानंतर एक महिला व्यक्ती गेटच्या तिथं आल्यानंतर आमच्या वॉचमननी विचारल्यानंतर सांगण्यात असं आलं की मी बारामतीला चालले, सकाळी सा आत्ता रस्ता उशीर झाला आहे, आत्ता जाणं काय उचित राहणार नाही, त्यामुळे मी सकाळी साडेनऊ वाजता रूम चेकआउट करणार आहे, बारामतीला पुढे जाणार आहे. असं ऐकल्यानंतर आमच्या वॉचमननी एक माणुसकी म्हणून दार उघडलं. स्वतः वॉचमनी ते महिला असल्यामुळे गाडी आत घेतली, गाडी आत लावली आणि रिसेप्शनला घेऊन आले. रिसेप्शनला घेऊन आल्यानंतर लॉजिंग अँड बोर्डिंग ॲक्टप्रमाणे नियमानुसार त्याचं कुठेही उल्लंघन न करता रजिस्टरला मॅडमची स्वतः आपण आम्ही स्वतः हँडरायटिंगनी त्यांनी एंट्री केली, आधार कार्ड दिलं, त्यांचा त्यांनी ॲड्रेस टाकला, सही केली आधार कार्ड नंबर टाकून आणि सी सी टी व्हीच्या निदर्शनास अंतर्गत एंट्री केल्यानंतर त्या रूम नंबर एकशे चौदामध्ये तेही सी सी टी व्हीमध्ये कव्हर झाले. बरोबर एक वाजून तीस मिनिटाच्या आसपास त्यांची एंट्री आहे रजिस्टरला. रजिस्टर मगाशी मी दाखवलं, आपल्याला एक कॉपी त्याची देतो. बरोबर एक वाजून तीस मिनिटांनी त्या रूममध्ये एक रूम नंबर एकशे चौदामध्ये गेल्या. रूम नंबर एकशे चौदामध्ये आतमध्ये गेल्यानंतर सकाळी दहा अकराच्या सुमारास रूम आमची सेवा कशी असते, चोवीस तास चेकआउटची सेवा असते, त्यामुळे अकरा बारा वाजेपर्यंत आमच्या स्टाफने कुठलाही डिस्टर्बन्स करण्याचा प्रयत्न केला नाही. पण बारा नंतर कुठेतरी राहिलेल्या गेस्टचा फोन पण नाही, फोन रिसीव्ह पण नाही केला गेला किंवा पाण्याची किंवा नाश्त्याची पण रिक्वायरमेंट नाही आल्यानंतर थोडासा बारा एक ते एकच्या सुमारास आमच्या स्टाफने दरवाजा बेल वाजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यातही न उत्तर मिळाल्यामुळं असं वाटलं की कुठंतरी उशिरा आल्यात मॅडम, दमल्या असतील, झोपल्या असतील. त्या अनुषंगाने आम्ही परत तीन वाजता एकदा तीन ते चारच्या दरम्यान आम्ही परत रूम एकदा वाजवली, बेल वाजवण्याचा प्रयत्न केला स्टाफनी, पण त्यानंतरही उत्तर न मिळाल्यानंतर ॲज ओनर म्हणून मला मॅनेजरचा फोन आला की असं असं झालेलं आहे, काल रात्री आलेल्या व्यक्ती अजूनही तीन वाजल्यानंतरही त्यांचा कुठेही उत्तर आतमधनं किंवा रिप्लाय येत नाही, का त्यांनी ऑर्डर अजून काय केलं नाही, साधी पाण्याची बाटली पण त्यांनी रात्रीपासून मागितलेली नाही आहे.
मी नेमकं त्या दिवशी पुण्यामध्ये असल्यामुळं, भाऊबीजेचा कार्यक्रम असल्यामुळं मी एक्स्ट्रा चावी आमच्याकडे असते. ॲज अ ओनर म्हणून आम्ही एक्स्ट्रा चावी ठेवतो रूम क्लिनिंगसाठी किंवा अशा इमर्जन्सी गोष्टींमध्ये काही ॲक्शन घेण्यासाठी. पुण्यातनं चावी माझ्या ऑफिसशी पाठवल्यानंतर सहा पंचेचाळीसच्या आसपास रूम उघडण्यात आली. त्याचंही माझ्याकडं फुटेज आहे, पूर्ण मोबाईलच्या सहाय्याने व्हिडिओ फुटेज घेतलेला आहे. मॅनेजर आहेत, वॉचमन होते व इतर कर्मचारी आमच्या हॉटेलचे, आणि त्यांनी रूम उघडल्यानंतर असा निदर्शनास आला की त्यांनी स्वतःच्या ओढणीने गळफास लावून घेतलेला. इमिजिएटली पोलीस स्टेशनला फोन केला, पोलिसांना तिथे बोलवलं गेलं. त्यानंतरची पुढची प्रोसेस तर आपण बघितलेली.
शहादा तालुक्यातील गोमाई नदीवरील प्रकाशा डामरखेडा पुलाचं काम मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी दिलेत. पुलाचं बांधकाम तात्काळ पूर्ण करून वाहतूक सुरू करण्यासह सुरक्षा अहवाल सादर करण्याच्या सूचना त्यांनी रस्ते विकास महामंडळाला दिल्या आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेलं हे काम आता पुन्हा सुरू झालं असून जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पाहणी करून गती देण्याचे निर्देश देण्यात आलेत. यावेळी अभियंता धनराज पवार, तहसीलदार दीपक गिरासे आणि स्थानिक अधिकारी उपस्थित होते.
जे पूल आहे त्याचा आज तापी आणि गोमाईचं निरीक्षण केलं आहे. तापी ब्रिज ब्रिज ऑलमोस्ट कंप्लीट झाला आहे. थोडा ट्रॅफिक आता त्याचा एक आम्ही नोटिफिकेशन काढू एकदा फायनल फिनिशिंग वगैरे जी त्यांची वाचली आहे, थोडा सेफ्टी प्रिकॉशन जी सगळी आहे ते फायनल फिनिशिंग, पेंटिंग आणि सेफ्टीचे जे थोडे लूपहोल्स आहे ते फिक्स आपण आता करत आहोत. बट अदरवाईज तापीचं ब्रिज is ready. खालची पण जी रोड आहे ते आम्ही प्रयत्न करत आहोत की खालची रोडचा पण एम एस आर डी सीकडे एस्टिमेट पाठवत आहोत की ती पण आपली रोड जी आहे ती व्यवस्थित अजून चांगली एक रोड तयार करू, सो that वरचा ब्रिज आणि खालची रोड दोन्ही तयार होतील. गोमाईचं जे इन्स्पेक्शन केलं आहे ते आपले जे डेप्युटी इंजिनियर साहेब आहेत त्यांच्यासोबत एक एम एस पाईप्सचा प्रपोजल त्यांना दिला आहे. ते आता या आठवड्यात पाईप्स येतील आणि मग बोरवेलचं काय करायचं त्याचा निर्णय आमचा पाच नोव्हेंबरपर्यंत होईल. आणि त्यानंतर गोमाईसाठी पण एक टेम्पररी अप्रोच रोड आणि पायरचं काम करण्यासाठी सूचना एजन्सीला देण्यात आली आहे आणि तो काम या आठवड्यात सुरू होईल.
बरं, एक प्रश्न मॅडम.
मी आता एक रिव्ह्यू एस पी साहेब आणि आर टी ओ साहेब मार्फत घेणार आहे. बसचा प्रश्न टनाचा नव्हता, बसची जी विड्थ असते आणि गोमाईची ब्रिजची जी विड्थ आहे तो सेफ्टी कन्सर्न होता, त्यामुळे बस बंद करण्यात आली होती. आता एक गोमाई ब्रिजचा जे रिपेअरचे एस्टिमेट आहे तो पण M S R D C मार्फत गोमाई ब्रिजचा रिपेअर पण सुरू होणार. आमचा फक्त एक इंटेन्शन आहे की कोणती पण मानहानी व्हायला नको. बस गेली तर त्यामध्ये कसं आहे की खूप सारे मुले बस बसत असतात, तर टनाचा पॉईंट नाही आहे. कसं आहे की थोडासा टर्न इथून राहिला, इकडे तिकडे दोन ट्रॅफिक आले की मग बसची विड्थ असल्यामुळे आणि गोमाई ब्रिजचं जे विड्थ आहे ते थोडं छोटं आहे. पण आता परत तो लेटर आली आमच्याकडे, आम्ही एस पी आणि आर टी ओ सोबत एक निर्णय आता घेतो की चालू करायची की चालू लोकांना इथे एक चेकपोस्ट बनवून मग आपल्याला ठेवायला लागेल.
ते कसं होतं मॅडम?
देगलूर तालुक्यातील मरखेल, करडखेड, हाणेगाव या परिसरातील आंतरराज्यीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झाल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. ऑगस्ट सप्टेंबरमधील अतिवृष्टीनंतर रस्ता खडखडीत झालाय. प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या रस्त्यानं नांदेड ते बिदर गुरुद्वाराकडे जाणाऱ्या शीख भाविकांचाही मोठी गर्दी होत असते. तरी देखील गेल्या पंचवीस वर्षांपासून राजकीय नेत्यांनी केवळ खोटी आश्वासनं देत नागरिकांची दिशाभूल केली आहे असा आरोप करण्यात आलाय. राजकीय नेत्यांकडून सतत होत असलेल्या दुर्लक्षाविरोधात मरखेल आणि परिसरातील नागरिकांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. रस्ता तातडीनं दुरुस्त न झाल्यास रास्ता रोको आणि गावबंदी आंदोलन छेडलं जाईल असं निवेदन देगलूरचे उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांच्यामार्फत राज्य निवडणूक आयोगासह संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी. अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यातील विशेषतः पेण तालुक्यातील भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना त्वरित पंचनामे करून विशेष हेक्टरनिहाय मदत जाहीर करण्याचं निवेदन देण्यात आलंय. अवकाळी पावसामुळे भात पीक आडवं पडून पुन्हा कोंब आल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत पॅकेज जाहीर करावं असं संदीप ठाकूर यांनी सांगितलंय. यावेळी मनोहर पाटील, गौरी पाटील, विजय पाटील, सौरभ पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, प्रशांत म्हात्रे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. जिल्ह्यातील परतीच्या पावसामुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोयाबीनसह इतर पिकांचंही नुकसान झाल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. निसर्गाच्या आपत्तीसोबतच सुलतानी संकट म्हणजेच राज्य सरकारचं उदासीन धोरण शेतकऱ्यांच्या वेदना अधिक वाढवतंय. सरकारनं नुकतीच हेक्टरी अठरा हजार रुपयांच्या मदतीची घोषणा केली असली तरी ती मदत केव्हा मिळणार याबाबत अनिश्चितता आहे. शेतकरी संघटना आणि सामाजिक संस्थांनी सरकारकडे हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. मात्र निर्णय प्रक्रियेत झालेल्या कासवगतीमुळे शेतकऱ्यांवर कर्जाचं ओझं वाढत चाललंय. याच आर्थिक संकटाला कंटाळून रिसोड तालुक्यातील भरजहागीर येथील युवा शेतकरी ज्ञानेश्वर मारुती काळदाते यांनी आपलं जीवन संपवलंय. या घटनेनं जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता एवढंच. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.